नमस्कार, Kokanee Hooman मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला दाखवणार आहे बाळासाठी दुपट्टे, गोधडी पण म्हणू शकताय. तर मी हा एक मीटर कपडा आणलेला आहे. मी लांबी तीस इंच घेतली आहे, आणखी रुंदी मी पंचवीस बसले. मला मला तीस पाहिजे होतं पण मी पंचवीस बसवले. हा जुना कपडा घेतलेला आहे, बेडशीटचा आहे, कॉटन. मी ह्या आतमध्ये घालणार आहे, ह्या साईजचा आहे. हा आता मी स्पंज ठेवणार आहे, ह्याच मापाने घेतलेला आहे. पुन्हा आता आणखी कॉ कॉटन कपडा घालणार आहे. आणखी हा नवीन याच्यावर ठेवणार आहे. धाग्यानं हे डायरेक्ट शिवून घेतलं मशीनवर तर घड्या पडू शकतात, त्यासाठी मी थोडं मोठं मोठं शिवून घेणार आहे. हे चार इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे, चार चार इंचावर ह्या साईडनं पण घेतलेलं आहे. आणखी मी हे पट्टीनं रेष मारून घेणार आहे, असे आडवे उभे. या चार इंचाचे मी पट्ट्या कापलेल्या आहेत. तुम्ही कुठलं पण कॉम्बिनेशन करून घेता घेऊ शकता. हे ग्रीन किंवा व्हाईट किंवा येलो. मी हे ग्रीन आहे त्यासाठी मी ह्या हा कलर घेतलेला आहे. तर चार इंचाच्या ह्या पट्ट्या आपण साईडनं अशा लावायच्या. थोडं एक्स्ट्रा घ्यायचं, एक इंच साईडला ठेवायचं, असं असे लावायचे. हे असं शिलाई मारून घ्यायचं दुपट्ट्याला. बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडनं मी शिलाई मारलेलं आहे. या उभ्या मारलेल्या आहेत, आडव्या मारलेल्या आहेत. आणि हा धागा मी हा मी काढणार आहे. हे तुम्ही एक्स्ट्रा कापड आलेलं बाहेर कापून घेऊ शकता. मी बॉर्डरला धाग्याने शिवून घेतलेला आहे रपली. आता मी मशीनवर शिलाई मारत आहे. दुपट्टा आपला शिवून तयार आहे. आपण बाळाला मस्तपैकी असं झोपवू शकता. छान मऊ लागणार, सॉफ्ट झाले. जुन्या काळी आपली आजी आई वगैरे अशी दुपट्टी, कुंची टोपडं असं सगळं शिवायची त्यावेळेला. त्यावेळेला विकत कोणी घेत नव्हतं, घरीच शिवायचे. आणि आजकाल काय विकत घेतात, पण घरी शिवण्याचा वेगळाच आनंद असतो. खूप छान वाटतं घरी शिवल्यानंतर, बरं वाटतं आपल्याला, खुशी वाटते की आपण बाळासाठी काय तर करू शकलो. तर अशा प्रकारे तुम्ही दुपटं घरी शिवा. व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.